गजानन महाराजांची बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहाती तू. माघ वैद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटुनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी. तो पदतीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासुने स्वरूपी आणि, मुखीन चंदूचे कानवले खाऊन कृतत्या केले. विहिरी माझी जलवाहिना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सैन्य सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यंकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासांचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला. सुखलालची गोमाता द्वाडभाऊ होती ताता. कृपा तुझी होता क्षणी शांत झाली ती जननी. गुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिर सावैद्य काकई म्हणती तुझ वैद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबर करविलीला वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी दोषाला माप करीतो दंडाला. सवड येथील गंगा भरती थुंकुनी वारिली रक्तप्रीती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वर फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृश्य. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिलीस त्या प्रेमाखातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापूंना म्हणे विठ्ठल भक्ती, स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेव येती तुझ भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीसूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला, अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तयाचे करी कथना. कृपा करीतो भक्तांसी, धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी, नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवार नेमे, करा पाठ बहु भक्तीने. विघ्ने सारी पडती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला, गजाननाशी जय बोला. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.